जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हेपाटील झाले पत्रकार यांचे खरे नायक व नेते.
आणि पत्रकार बांधवांना याची फार कमतरता लवकर भेटत नाही आणि जर भेटला तर त्याच्याकरता जिल्हा माहिती कार्यालयामार्फत चक्कर मारावं लागतात.
शेगाव वृत्तांत टीव्ही बुलंदसेना नंबर वन दैनिक विश्व जगतच्या
मुंडे साहेब, तुम्हाला मी आवर्जून तुमच्या माध्यमातून विनंती करतो की त्या साप्ताहिकवाल्यांना किंवा दैनिकवाल्यांना बघण्याचा दृष्टिकोन माहिती अधिकारी काय करतात की काही ज्या जाहिराती येतात ना, त्या जाहिराती शासन निष्क्रिय प्रकारे जाहिराती दिल्या जातात, पण मात्र साप्ताहिकवाल्यांना त्या जाहिराती दिल्या जात नाही.
कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्त व पत्रकार संवाद यात्रेच्या निमित्त संपूर्ण वृत्तांत आज रात्री अकरा वाजता आणि उद्या सकाळी पुन्हा नऊ वाजता फक्त टीव्ही बुलंदसेना नंबर वनवर पहा. स्वराज्याचा बुलंद आवाज, टीव्ही बुलंदसेना नंबर वन.
पण शासन आदेश असा आहे की जर एखादं साप्ताहिक दैनिक जर शासन रजिस्टर नसेल तर त्या संपादकांनी जर विनंती केली तर माहिती कार्यालयाच्या मार्फत ती जाहिरात दिली जाते आणि ते शासनाचं बिल सुद्धा अदा केलं जातं. पण अनेक जिल्ह्यामध्ये माहिती अधिकारी साहेब मनमानी कारभार करतात, यांच्यावरती आसूड मारायची वेळ आहे. पत्रकारांनी या विषयावर आवाज बुलंद केला पाहिजे. महाराष्ट्राचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार जे पत्रकारामुळे मोठं होतात त्यांनी सुद्धा या विषयावर लक्ष घेतलं पाहिजे, अशी मी मुंडे साहेबांना विनंती करतो. आणि याच्याकरता आक्रमक आपल्याला भूमिका घ्यावी लागेल. आणि ज्या पद्धतीने मागच्या